शिवसेना पक्षात कार्यकर्ता या पदाला महत्त्व आहे. शिवसेनेमध्ये कोणीही नोकर आणि चालक नाही, तर सर्वजण कार्यकर्ते आहेत. मी जरी या तालुक्याचा आमदार असलो तरी मी प्रथम कार्यकर्ता आहे. त्यामुळे या शाखेच्या सर्व शिवसैनिकांनी कार्यकर्ता म्हणूनच काम करायचं आहे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावत असताना त्यांच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाणार नाही याची काळजी घ्या, असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलं. संगमनेर शहरातील कुंभारवाडा येथे सुरू करण्यात आलेल्या शिवसेना शाखेचं उद्घाटन आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, राहुल भोईर, जावेद जहागीरदार, शशांक नमन, शशिकांत दायमा, शिवसेना शाखा प्रमुख आदित्य जोरवेकर, अनिरुद्ध वालझाडे, अजित भारते, ओमकार शिंदे, अक्षय चिलाप, विनायक वडतल्ले, प्रकाश पवार, अक्षय सस्कर, अजय वालझाडे, सौरभ वाकचौरे, ओमकार जंगम आदींसह शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी खताळ पुढे म्हणाले की शिवसेना पक्षात नुसते पद घेऊन मिरवायचं काम करू नका, तर सामान्य गोरगरीब, कष्टकरी, वंचितांना मुख्य प्रवाहामध्ये आणून त्यांची विकास कामं करा. लाला दायमांसारखा तरुण काँग्रेसकडे होता, परंतु काँग्रेस खालच्या पातळीचं राजकारण करतो म्हणून त्यानं 3 महिन्यांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केलाय. तुम्ही सर्व युवा कार्यकर्त्यांनी एकत्रित येत शिवसेनेची शाखा सुरू केली आहे. या शाखेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यास भर द्या, असं त्यांनी सांगितलं.
विश्वास ठेवून जे काम संगमनेरात मला 8 महिन्यापूर्वी सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर सुरू झालंय आणि रोज एक एक माणूस आपण जोडतोय. शिवसेना महायुती परिवारामध्ये येणाऱ्यांचं आपण स्वागत करतोय. तर लालांनी सांगितलं 20% राजकारण आणि 80% समाजकारण. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करताना मी तर 8 महिन्यापूर्वी आलो शिवसेनेमध्ये, परंतु या 8 महिन्यामध्ये ज्यांना शिवसेना स्थापनेपासून जे त्या शिवसेनेत होते त्यांना जे जमलं नाही ते मी या 8 महिन्यामध्ये करून दाखवलं. नुसता पक्षाचा झेंडा आणि पक्षाचे पद हे मिरवण्यासाठी नाही, त्या माध्यमातून समाजातील शोषित असेल, वंचित असेल, गरीब असेल, सर्वांची सेवा करून त्यांना एक वेगळ्या मार्गावरून आपल्याला त्यांच्या विकासाच्या मार्गावर आणण्याचं काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचंय. बरेच मला त्यावेळेस सांगण्यात आलं काय होईल, शिवसेनेचे आमदार झाले परंतु इथं शिवसेना आणि भाजप राष्ट्रवादी सगळे एकच आहे. आमच्याकडे प्रत्येकाला मुभा आहे. जो म्हणाल शिवसेनेत यायचं त्यांचं स्वागतही मीच करतो, जे भाजपमध्ये येतात त्यांचं स्वागतही मीच करतो. त्यामुळे हा एक आपला परिवार आहे. विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, त्यांना आता कोणी उभं करत नाही. लालासारखे ज्यांनी कित्येक वर्ष त्यांच्याबरोबर काम केलंय, आज ते त्यांच्या अनुभवाचे, विचाराचे, संगतीचे बोल आपल्याला सांगताय. आणि कुठंतरी निश्चित 3 महिन्यामध्ये मी बघितलं, म्हणलं चला बघूया. मुलांचा खूप आग्रह होता, भाऊ शाखा ओपन करायची, शाखा ओपन करायची. म्हणलं आता तुम्ही प्रवेश तर केलाय, थोडं जरा बघू. परंतु तुम्ही खरंच तुम्हाला जी परीक्षा होती त्या परीक्षेमध्ये पास झाले, त्यामुळे आजचा दिवस तुम्हाला, तुम्ही गेल्या 3 महिन्यामध्ये जसं शिवसेनेमध्ये आले त्या पद्धतीने तुम्ही कामं केले, पक्षाचं कामं केलं, लोकांचे विविध कामं केले आणि तुमच्यातली जी तळमळ आहे, तुम्ही तरुण सहकाऱ्यांची तळमळ चांगल्या पद्धतीने सुरू आहे. त्यामुळे आज तर सर्वप्रथम मी तुमच्या या शाखेचं आता काहींनी मागणी केली का भाऊ आम्हाला यापूर्वीची जी इथली शाखा शिवसेनेची आहे तर तो अधिकार शिवसेना शहर प्रमुख दोन्ही शहर प्रमुखांना आहे. त्यामुळं तुम्हाला शाखा क्रमांक 11 करायची का शाखा क्रमांक काय ठेवायची हा तुमचा प्रश्न आहे, त्याला माझी सहमती राहील. कारण शिवसेना हा पक्ष आज आपल्या सर्वांचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांनी खऱ्या अर्थाने गेल्या कित्येक वर्षापासून जी शिवसेना शिवसैनिकांना स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब असताना, धर्मवीर आनंदराव दिघे साहेब असताना जो मान सन्मान दिला जात होता, ज्या पद्धतीने कार्यकर्त्याला पुढे येण्याची संधी दिली जात होती, ती परंपरा दुर्दैवाने मधल्या कालावधीमध्ये खंडित झाली होती. त्यामुळं शिवसैनिक सुद्धा व्यथित झाले होते, त्यांना काही सुचत नव्हतं, शिवसैनिकांना मान पान सन्मान मिळत नव्हता आणि हा मान पान सन्मान त्यांच्या अडीअडचणी प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथराव शिंदे साहेब, ज्यांना लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून म्हणलं जातं, अनाथांचे नाथ म्हणून <clears throat> ओळखलं जातं, असे एकनाथराव शिंदे साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून शिवसैनिकांनी त्यांना पाठिंबा दिला. त्या माध्यमातून आज 80 जागा शिवसेनेच्या पक्षाच्या वतीने लढल्या गेल्या आणि 60 जागा महाराष्ट्रामध्ये निवडून आल्या. 7 खासदार आज आपले शिवसेना पक्षाचे आहेत. त्यामुळं काही बोल घेवडे प्रयत्न करतील त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. आपल्याला संगमनेरमध्ये आपला एकच अजेंडा आहे, विकास, विकास आणि विकास. परंतु हा विकास करताना आपल्याला बगल बच्चांचा जो त्यांनी केला, आपल्याकडे कोणी बगल बच्चे नाहीये. मी सुद्धा स्वतःला कार्यकर्ता समजतो, शिवसेना पक्षामध्ये कार्यकर्ता या पदाला महत्व आहे. त्यामुळं आज ज्या शिवसेनेची शाखा सुरू झाली, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मी वेळोवेळी बैठकीत सांगत असतो का शिवसेना हा आपला पक्ष ज्या पद्धतीने शिंदे साहेब सांगता हा पक्ष मालक म्हणून या पक्षाचं कोणी नाही, या पक्षामध्ये सगळे कार्यकर्ते आहेत. आणि संगमनेरमध्ये सुद्धा तुमचा हा आमदार जरी असला तरी मी कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. त्यामुळे माझी सुद्धा आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, शाखेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना सुद्धा सूचना राहील का आपण सुद्धा यापुढे कार्यकर्ता म्हणून काम करायचे. जनतेच्या मनामध्ये शिवसेनेबद्दल जी प्रेम आहे, महायुतीबद्दल जे प्रेम आहे ते आपल्याला त्याला विश्वासाला कुठे तडा जाणार नाही यासाठी.
SN मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.